मित्रांनो, आज दिवस उजाडला तो श्री खंडोबाच्या यात्रेचा. आज सकाळपासून हे कलावंत धुडकू पाटलाच्या वाड्यावरती वेगवेगळ्या करामती करतायत, नाना लीला करतायत, लोळतायत, मोबाईल चालतायत आणि गप्पा मारताय. अहो, संध्याकाळ झाली, संध्याकाळी गावातल्या वेगवेगळ्या भागामध्ये होलिका दहनाचा कार्यक्रम चालू आहे. हे लोक सुद्धा होलिका दहनाचं दर्शन घेतात, गावकऱ्यांचं प्रेम पाहून अगदी भारावून जातात आणि श्री खंडोबाच्या यात्रेकडे जात आहेत. मित्रांनो, तेव्हा हा धुडकू पाटलांचा पांडू या सर्वांसोबत आहे. तो गावातल्या यात्रेच्या ठिकाणी त्यांना नेतोय. अशोक कुमार यांना यात्रेचं महात्म्य माहिती आहे, ते सांगतायत.
अरे, हे देवस्थान खूप महत्वाचं आहे, यात्रा खूप महत्वाची आहे. यात्रेला आणि देवस्थानाला प्रति जेजुरी म्हटलं जातं, प्रति जेजुरी म्हटलं जातं.
अरे यार, ये रस्त्यामध्ये ये लाल गुलाबी ऐसी कैसी जिलेबी देख रहा हूं मैं यार, पहली बार मेरी जिंदगी में. हम्म?
अहो कादर चाचा, ती गुळाची जिलेबी आहे. हम्म, अहो म्हणजे एकदा मेंढीच्या गरम दुधामध्ये ती बुचकवून खा, त्या मायला हिच्या आपल्या दादा मुनीचा पुराचा पुरा दवा गायब आणि दादा मुनी वीस वर्षानं जवान म्हणायचा. <laughs>
अरे, आधी जिलेबी शक्कर की और आधी जिलेबी गुड़ की. <laughs> अरे, त्याच्यावर मिरचीचा भजा, काय येते मजा. <laughs> आ, राजकुमार, तू खायचं नको, नाही तर पळत सुटशील. आ.
अरे तुला आणाल त्यानं त्याच्यासाठी मेडिकल वरून गोळ्या त्याला दी टाक लवकर, नाहीतर त्याची जिलेबी कुठेतरी राही जाईल.
जानी, हम आपकी जिलेबी खाएंगे और जरूर खाएंगे, लेकिन उसमें का मैदा भी हमारा होगा और उसमें की शक्कर भी हमारी होगी.
जाय मग पहिले लवकर गावामध्ये साखर बी घे येतो ना मैदा बी घे येतो. अरे हिच्या लेऊ काय वच वच करतोय, खाणं असेल तर खाय लवकर, काय टरारे नको मारू, जा लवकर.
अहो गणपत पाटील, तुम्ही खाता का एवढा जरा मिरचीचा भजा?
आता का बया, तुमचं भजे पण नको आणि तुमचं मिरची पण नको.
हम्म, मग एखाद दिवशी या की वाड्यावरती, तुम्हाला खाऊ घालतो मंचुरियनचे भज. हा.
आओ अबे भो, हे काय आहे बे बाप्पा? पांढरे पांढरे चट्टे पट्टे झाडावरती शटक फटक शटक फटक शटक फटक, काय आहे बे भो? आ
अरे यार, ये क्या है गोल गोल तिल का पेड़ा दिख रहा है. इतना बड़ा कैसे क्या रहता है तिल वाला पेड़ा? ये तो दुकान बहुत बड़ी दिख रही है.
अहो कादर चाचा, ती तुम्हाला माहिती आहे का, जगप्रसिद्ध फैजपूरची रेवडी आहे, रेवडी, गूळ आणि तिळेपासून बनवलेली रेवडी.
आणि एकदम तोंडात टाकल्यावर मऊ, एकदम मऊशार आणि पार विरघळते या तोंडामध्ये. हम्म.
अरे यार, ये दुकान तो बहुत बड़ी है, इस पे बोर्ड तो देखो क्या लगा हुआ है, बाबूराव रेवड़ी वाला.
अरे बाबा, उसको रेवड़ी नहीं रे, उसको लेवड़ी बोलने का, ये एकदम वर्ल्ड फेमस लेवड़ी बोलने का उसको.
हम्म, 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 हम्म. पावशेर कितने का दिया?
पावशेर लेगा तो पचास रुपए का, किलो भर लेगा तो दो सौ रुपए का. आओ, यह अलग अलग डिब्बों में कैसा रखा हुआ है? गोल्डन कलर में क्या है और सिल्वर कलर में क्या है और वो तीसरा वाला डिब्बा क्या है? हम्म, अरे गोल्डन कलर में जो है वो अस्सी रुपए पावशेर है, सिल्वर कलर का पचास रुपए पावशेर है और वो तीसरा डब्बा खाली है, वो फुकट, उसमें कुछ नहीं है. <laughs> लेवड़ी वाला बाबूराव.
अहो बाबूराव, दहा रुपयाचे रेवडे देतात का मला?
तेरे को तो मैं फुकट में दूंगा रे बाबा, मेरा बर्तन मांज के देगा क्या? यानी कि बर्तन धो के देगा क्या तू? आ बर्तन क्या, वो तेरे सारे कपड़े पे धो के देगा. आ, ए, अरे यार, और कौन है?
अरे वो तिकडे चाला, तिकडे या बाबूराव पेक्षा गैरा स्वस्तात रेवड्या भेटताय. चालता का तरी मी पडला ना.
अरे यार, अरे चला ना बे, मला पाहिल्यामध्ये मजेच आहे.
अरे पायण्यासारखा तर गरगर तू घालतोय का फिरतोय काय? पायण्यामध्ये बसतो, इकडून तिकडे हालतच राहतो सगळा. कुठे गेला तो अर्घ पांड्या अक्षय? अरे पांडू, पाहिजे जरा तुझ्या गावातल्या जत्रेत कुठे हरवून गेला असेल. अरे तो अक्षय, त्यानं त्याच्या स्वतःचा इथे शो तयार केला आहे, मौत का कुवा. त्याच्यामध्ये गाडीमध्ये तो स्वतः शो मध्ये फिरी राहिला. <laughs>
अरे भाऊ, मले तो मौतचा कौवा सांगायला पाहिजे होता. मी गैरा मस्त शो करी दाखवला असता, जानी मौत का कुवा वाला.
अरे तू काय मौत का कुवा करशील भाऊ? तू काय मालदार माणूस आहे. पुरी गाडी फिरवई फिरवई सण तुला पुरा कुवा मालानं भरवई टाकला असता हिच्या हो. काय सांगायची तुझी कथा? अरे यार, आताच्या घडीला तर मी सगळ्यात मालदार आहे, तर राजकुमार का बरं मालदार म्हणताय तुम्ही?
अरे तुला माहित आहे का त्याला मालदार का म्हटलं जातं ते? अरे गप गुमान बैस जरा, वेगळा मालदार आहे तो. हा हम्म.
हुडकू पाटलाच्या पांडूने सगळ्या यात्रा आलथी पालथी घातलेली असते. यांच्या या बोलण्याकडे पाहून तो जरा जोर जोरात जोर जोरात सर्वांना बोलू लागतो, अरे उरकवा लवकर, उरकवा लवकर, या शक्तीनं उपाद आणली आहे, उपाद.
उपाद? आता काय झालं बे भाऊ, कशाची उपाद आणली आहे त्यानं?
अरे यार काय सांगू, त्या सरबताच्या दुकानावरती याने काहीतरी उपाद केली आहे. काहीतरी म्हणजे काय, सहा गल्लास फुकट वदाशी गेला आणि पैसे देत नाही त्याचे. मित्रांनो, हे सगळेचे सगळे लोक बर्फाच्या सरबताकडे जातात. सरबताच्या दुकानदाराने शक्तीचं बखोट पकडलेलं आहे. अशोक कुमार तर भांडण सोडवायचा प्रयत्न करतायत. अरे बेटा शक्ती, फुकटचं खाय प्यायचं नाही बेटा, असं करू नको. अरे तीर्थयात्रेला आलो आपण, असे लाईन नसतं असं मग काय, चाल खिशातले पैसे का दे त्याले. आओ दादा म्हणे, हा दुकानदार दुकानाच्या बाहेर म्हणत होता, या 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 सरबत प्या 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 प्या. मला वाटलं फुकट असेल म्हणून मी एका मागे एक सहा गल्लाच पी केला. तेव्हा मित्रांनो, या यात्रेसाठी घेऊन आलेला पांडू या सर्व कलाकारांना पाळणे म्हणजे झोपाळे त्या भागाकडे घेऊन जातो. तिथे पाळण्यावाल्याचा बोर्ड लावलेला आहे, बच्चन जहागीरदार, आणि चक्क बसलेले खुद्द इंडस्ट्रीचे शहनशाह अमिताभ बच्चन. घर घर फेरे गणपती झोला घर घर फेरे, टर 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 वाजे, गणपती झोला टर टर वाजे. आय अरे पारे भो, हा महानायक खडीपी बिझनेस करतोय. अरे हो हो हो, अरे तू पाहत नाही का टीव्ही वरती सुई पासून तर कपडे धुवायच्या पावडर पर्यंत सगळ्या जाहिराती तोच करता. कितले पैसे कमवतो तरी बी यात्रेमध्ये पाणी फिरायला आलाय तो. आओ तिकीट पाहिलं का पाहिल्याच कशावर छापलं आहे? आओ
म्हणजे आता तिकिटाचं घोळ काय म्हणायचं?
अरे यार, अभिषेक बच्चन के स्कूल की नोटबुक है, उसमें जो कोरे कागज थे उस पे उन्होंने घर पे टिकट बनाए हैं, उसमें भी बिजनेस बना डाला.
अरे चला लवकर, हे पाण्याची तिकीट सोडा. तर लोकनाट्य तमाशा मंडळ सुरू झाल्याची घंटा ऐकू येते आहे. चला तिकडले तिकीट काढायची आहे.
मित्रांनो, सर्वांना तमाशाची ओढ लागलेली आहे. लोकनाट्य तमाशा मंडळाकडे धुडकू पाटलांचा पांडू घेऊन जातोय. तिकीट काढूया तिकीट काढूया म्हणून लगबगीने चाललंय, तर रस्त्यामध्ये लहान मुलांना एक फिरवत नेणारी जी ट्रेन असते ती ट्रेन रस्त्यामध्ये दिसते. तिथे अशोक कुमार सुरू होतात.
झुक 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 रेल गाडी रेल गाडी झुक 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 रेल गाडी रेल गाडी यावल चितोडा हिंगोळा सांगवी हिंगोना सांगवी हिंगोना हंबर्डी फैजपूर एनपूर डायरेक्ट बऱ्हाणपूर झुक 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 रेल गाडी रेल गाडी.
अरे ओ म्हाताऱ्या, रेल्वेनं चाललाय ना बसचा प्रवासाचा रूट का बरं सांगतो?
अरे झुक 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 ऐकणार असेल तर ऐकणार तर जाऊ दे तिकडे.
अरे यार, हे काय लावलंय तुम्ही ना? हम्म, अरे काही समजत नाही आहे.
जानी दादा मुनी, या लहान मुलांच्या ट्रेन गाडीजवळ कशासाठी थांबले? झुक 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 माल गाडी माल गाडी झुक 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 माल गाडी माल गाडी धुरांच्या रेषा हवे तुझ्या पडती झाडे पाहूया राजकुमारला झाडामध्ये उतरूया माल गाडी माल गाडी धुरांच्या रेषा हवे तुझ्या पडती झाडे पाहूया फैजपूरच्या यात्रेला जाऊया माल गाडी.
जानी दादा मुनी, हे आमचं लहानपणापासून आहे. आम्ही म्हणजे जानदार, शानदार आणि मालदार.
अरे गैर झालो तुय. अरे चला रे बोल, लवकर चला हडून. एक तर त्या तमाशा ठिकाणी वेळ होई जाईल मग नाही तर.
मित्रांनो, सगळेजण तमाशाच्या फळाजवळ येतात, तिथं तिकीट घेतात आणि एंट्री करतात. तमाशा लोकनाट्य मंडळाचा भव्य रंगमंच पाहून सगळेजण अवाक होतात. अरे वा, काय मोठा रंगमंच आहे. रंगमंचावर बसलेले आहेत केष्टो मुखर्जी तबला घेऊन आणि हार्मोनियम घेऊन बसलेत जॉनी वॉकर. केष्टो मुखर्जी गाणे गातात.
<laughs> हम्म, हमें तो लूट लिया <laughs> मिलके हुसन वाला ने. <laughs> अरे हमें तो लूट लिया. <laughs>
अम्मा ठीक तरह से गाना गाओ, क्या कर डाला तुमने, ये पूरे गाने की वाट लगा दी. हम्म, अरे नहा धो के आए थे कि नहीं?
<laughs> मैं तो नहा धो के आया था, सब पी के भी आया था. <laughs>
अहो तब्बलजी, अहो लावणी झाली नाही मगापासनं, बाईचा मुजरा झाला नाही. हम्म?
आओ, मुजऱ्यासाठी मी एका दुकानाहून चोरून आणला गजरा. आओ
आ चोट्टा बामटा शक्त्या गजरा चोरीचून घेऊन आला. आ
अरे भो, या लावणी बरोबर माया भी हिट मुजरा करा बे भो. गुपचुप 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 गुपचुप, मुझको राणाजी माफ करना, गलती मारे से हो गई. गुपचुप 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 गुपचुप.
हा गुपचूप गुपचूप गुपचूप. अहो बाई, जरा लावणी मी सांगतोय तशी म्हणा ना, डिस्को डान्स करीसन लावणी म्हणा ना. आओ अरे गुपचूप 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 गुपचूप, मला बी बाईच्या भोवती नाचू द्या, गुपचूप गुपचूप.
अरे बुढ़ाऊ, जिंदगी के चार दिन बाकी है तेरे और डायरेक्ट स्टेज पे चढ़ के नाचने को जा रहा है.
आए, यही तो बुढ़ापे की दवा है. अगर इधर नाचेगा कूदेगा तो और सौ साल जिएगा दादा मुझे.
आता भैया मी जाऊ का रंगमंचावरती? गौतमीच्या फार्मातच लगत असेल लावणी म्हणून दाखवतो की.
हम्म, पाटील पाटील तुम्ही मागवा, तुम्ही म्हणजे शिळी आमटी आहे. अहो एवढा पैका खर्च करून इथं आलो आहे, सगळ्या लावण्या एकदम जोरदार व्हायला पाहिजे.
मित्रांनो, हा सगळा आरडाओरड पाहून बाहेरून मंचावरती पोलीस येतात आणि या सगळ्या कलावंतांना रंगमंचाच्या बाहेर काढतात. मित्रांनो, धुडकू पाटलाच्या मुलाने म्हणजे पांडून या सर्वांना त्या पोलिसांच्या तावडीतून या सर्व कलाकारांना बाहेर काढलं आणि सर्वांना सांगितलं, अहो देवदर्शन महत्वाचं आहे, आधी देवदर्शनाकडे जाऊया. सगळेचे सगळे देवदर्शनासाठी मंदिराकडे जातात. तिथे भली मोठी रांग आहे, तिथे नारळ विकणारे लोक आहेत, पूजा विकणारे लोक आहेत, नारळाच्या ठिकाणी हे लोक उभे आहेत. अरे बा, अरे काय महाग नारळ आहे, मी ना तर भाऊ माझ्या शेतातून आणलाय, माय माय नारळ मी ना धोपटीमध्ये टाकी आणायला होता, अरे तीस रुपयाचं नारळ आहे.
अरे यार असं करा, त्याच्यापेक्षा मला बी काही परवडलं नाही आहे. प्रत्येकाने एक एक रुपया काढा, एक एक रुपया काढा आणि सगळ्याचं मिळून एकच नारळ आपण फोडू.
तेव्हा सर्वांना हा निर्णय पटतो. एक एक रुपया काढून तीस रुपयाचं एकच नारळ सगळेजण घेतात. नारळ फोडतात, अर्ध नारळ हवेत उडतं आणि येऊन पडतं ते अनुपम खेर यांच्या डोक्यावरती.
आ, आधा गया आसमान में और आधा आके मेरे सर पे गिरा, उसमें से खोपरा उड़ा और हाथ में जाके गिरा राजकुमार के. आ,
इसका मतलब जानी असली माल तो हमारे कब्जे में है, यानी कि हमारे हाथ में. अरे म्हणजे राजकुमार, आता सांभाळून खाशील तो प्रसाद. आमच्या घराच्या बाजूला एक माणूस नेहमी खोबरं खायचा, खोबरं खायचा. त्याचे खोबरं खाण्याची सवय बघून त्याला नाव ठेवलं होतं खोबरा गडे. आणि तू जर अख्खं खोबरंच खात बसला तर तुला नाव म्हणतील <laughs> खोबरा पडे. अरे जाऊ द्या भाऊ, बस करा, आपल्याला असं पटत नाही. पुढच्या वेळेला आपण काही येणार नाही ना, जबाबदारी बी घेणार नाही. अरे काय डोक्यात फरक गिरक पडलाय का तुमच्या? अरे अख्खं पब्लिक आपल्याकडे पाही राहिलाय, काय रिकामे कामं करताय? एक एक रुपया मी सांगला तर सगळ्याच्या देवदर्शनासाठी सांगाल तर तुम्ही ना ते काय बी पै काढलाय. अरे उरको या लवकर, घरी चला, देवदर्शन घ्या, देवदर्शन महत्वाचं आहे. खंडोबाच्या पाया पडा सगळेचे सगळे. चला तरी आपल्या धुडकू पाटलाच्या घरामध्ये तरी आराम करायचा आहे, आपल्याला सकाळी निघायचं आहे.
तेव्हा मित्रांनो, नाना पाटेकर यांच्या समजावण्यामुळे सगळेचे सगळे शांततेनं देवदर्शन घेतात, जयघोष करतात, खंडोबा महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा विजय असो, असं म्हणत म्हणत श्री खंडोबाचं नाम स्मरण करत करत धुडकू पाटलाच्या वाड्यावरती परततात. तिथे रात्रभर आराम करतात. सकाळी पांडू आणि धुडकू पाटील त्यांचे चहा नाश्त्याची सोय करतात. हे सगळे कलावंत आपल्या बसमध्ये विराजमान होऊन मुंबईकडे रवाना होतात, पण पुन्हा खानदेशात येण्यासाठी. धन्यवाद.